यांचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीड जिल्ह्याचे नेते जिल्हा बँकेचे संचालक आंबेजोगाई हो सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दत्तात्रय आबा पाटील यांचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे मी सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो परळीच्या इतिहासात या मैदानावर दुसरी सभा या ठिकाणी होती है। एक ज्यावेळेस श्रद्धे अटलजी देशा या देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळेस एकदा झाली आणि त्याच्यानंतर आज आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी निर्धार परिवर्तनाच्या समारोपाची सभा या ठिकाणी होते का कुणाच योगा योगायोग बघा दहा जानेवारीला रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा घालून राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या समाधी स्थळी नतमस्तक होऊन महाडच्या चौदा अर्थ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा सुरुवात झाली सुरुवात झाली स्वराज्याच्या राजधानीत रायगडावरून आणि समारोप आज होतोय शिवशंभू वैद्यनाथाच्या चरणी आणि कालच राज्याचे मुख्यमंत्री सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला परळीत आहे मला वाटलं शुभाशीर्वाद देण्यासाठी अक्षरा टाकण्यासाठी मुख्यमंत्री इथं आले असतील पण एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला परळीतली परिवर्तनाची सभा सुद्धा काळजात कळ आणत असेल तर स्वाभाविक आहे की त्यांनी आजच्या सभेवर टीका केली राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परळीचा इतिहास माहित नाही अरे सुरू होते आणि तुमच्या मस्तवाल सत्तेचा समारोप सुद्धा या सभा परळी नगरीमध्ये घेतली वाईट त्या गोष्टीच वाटत की म्हणलं परळी ही सुरुवात करायची भूमी आहे पवित्र आहे महाराष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जहे निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुदरा घालून चालू केली म्हणजे ती तुमच्या दृष्टीने पवित्र जागा नाही का अरे किती तुमच्या मनात काळ आहे हे काल या परणीच्या नगरीत कळा तुम्ही कितीही प्रयत्न करा पण दोन 2019 ला या बीड लोकसभा मतदार संघातून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाआघाडीचा खासदार आदरणीय साहेबांच्या सोबत दिल्लीला सर्वभौम सभागृहात खांद्याला खांदा लावून आपल्याला पाठवायचा आज पहिल्यांदा परळीच्या व्यासपीठावर गल्लीतलं बोलावं का दिल्लीतलं बोलावं हा माझ्यासमोर प्रश्न पडला प्रश्न तेवढे दिल्लीतले गंभीर त्याच्यापेक्षाही गंभीर प्रश्न आमच्या बीड जिल्ह्यात मी आपल्या आप सगळ्यांना प्रश्न विचारतो आज भारतीय जनता पार्टी चर्चा करते मग की भाजपच्या दबंग खासदाराच्या बरोबरीना राष्ट्रवादीला उमेदवारच मिळाला मला या दबंग खासदारांना विचारायचंय की आपला राजकीय जन्म होऊनच किती दिवस झालाय दोन हजार नऊ ची निवडणूक झाली दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तालुक्याचा साधा जिल्हा परिषदेचा सदस्य आदरणीय मुंडे साहेबांच्या विरोधात उभा केला फक्त एक लाख छत्तीस हजार मतानं तुम्हाला निवडणूक दिली आमदार मंत्रिमंडळातला एक सदस्य निवडणुकीला के उभा केला एक लाख वीस हजार मतांनी मोदीची लाट असताना पराभूत झाला आणि या असं समजायला मोदी नंतर आता इथले खासदारच लोकप्रिय म्हणजे अमित शहा सुद्धा नाही <laughs> आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ही लोकसभेची निवडणूक जिंकायची असेल ऐंशी मताची गरज आहे आज व्यासपीठावर सर्व एकत्रित आहेत राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस कवाडे आर गवई आर पी आय खरातांची आर सर्व एकत्रित आहेत मी आपल्याला या ठिकाणी विचारतो आपल्याला लोकसभेची ही निवडणूक जिंकायची का नाही सर्व कि बीडचा लोकसभेचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आपल्या आघाडीचा या ठिकाणी गेला पाहिजे खरं तर गल्ली पासून दिल्ली पर्यंतची सगळी सत्ता मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर या बीड जिल्ह्याच्या जनतेने एका घरात दिली आमदार की घराब खासदार की घरात राज्याचं मंत्रिमंडळ सभेच्या मा माध्यमातून की या बीड जिल्ह्याला खासदारकीतून आमदारकीतून राज्याच्या सत्तेतून जिल्हा परिषदेच्या सत्तेतून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सत्तेतून बीड जिल्ह्याच्या जनतेच्या जीवनामध्ये काय क्रांती घडली काय झालं काल परवा मी एक फोटो पाहिला दोन रुळावर दोन पाय घेऊन आमच्या बहीणबाईनी भाहिन फोटो काढला आपल्यापैकी अनेक जणांनी तो पाहिला ना मला ते फोटो पाहिल्यावर कॉलेज जीवनामधला एक पिक्चर आठवला त्या पिक्चरचं नाव फुलावर काटे होत आणि त्याचा हिरो अजय देवगण होता तो दोन मोटरसायकलवर पाय ठेवून फोटो काढला होता तिने काय आठवलं ग तुम्हाला रेल्वे अशामुळे आज आम्ही या परिवर्तन यात्रेची समारोपाची सभा या परळीत घेतली आहे सांगायला सुद्धा लाज वाटते की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक परळीच हे स्थान आहे पण केंद्राच्या गॅजेट मध्ये या परळी ती नोंद ही बारा ज्योतिर्लिंग म्हणून आपल्या परळीची नाही तर ती झारखंड मधल्या परळी धामची आहे हा तुमचा आमचा अपमान नाही का मिळाला आपल्याला अरे आजही या बीड किल्ल्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून आहे या ऊसतोड मजुरांची संख्या या चार वर्ष सात महिन्यात कमी झाली आजही या प्रकल्प या जिल्ह्यातले अष्ट्याहत्तर सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत मंत्रिमंडळातल्या मंत्री म्हणून या अष्ट्याहत्तर सिंचनाचे प्रकल्प जर पूर्ण झाले असते तर कदाचित आज या बीड जिल्ह्यातल्या ऊस तोड मजुरांची संख्या कमी झाली असती ऊस तोडायला जाणारा बांधव स्वतः ऊस पिकू शकला असता पण एवढी अक्कल सुद्धा इथल्या पालकमंत्र्याला नाही ती प्रकल्प मंजूर करणार अरे ज्या परळीचं प्रतिनिधित्व तुम्ही करता आज त्या परळीमध्ये प्रभू वैद्यनाथ जसं शक्तीपीठ तसं वीज निर्मिती करणारा साडे बाराशे प्रकल्प आहे आज आपल्यापैकी अनेक जणांना माहीत नसेल सर्वच्या सर्व प्रकल्प आज बंद आहेत आणि सरकार येणाऱ्या काळात थर्मलचे हे सर्वच्या सर्व प्रकल्प कायमचे बंद करणार आहे मग इथले प्रतिनिधी काय करत आहेत काय थर्मल पॉवर स्टेशनवर या पर्यायी परिसरातल्या दहा हजार लोकांचा हे आहे पण वारंवार या आणि बीड जिल्ह्याला भकास करायचं भावनिक करायचं काळजात हात घालायचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घ्यायचं मत मिळवायचं स्वतः मोठं व्हायचं पण आपल्याला मात्र भिकारीच ठेवायचं आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही अरे याच्यापेक्षा वाईट काय असावं <coughs> जे स्वर्गीय मुंडे साहेबांचा वार वारसा म्हणून महाराष्ट्र मुंडे साहेबांच्या नावाने बारा डिसेंबर दोन हजार चौदा ला गोपीनाथ गडावर ऊसतोड मजुराचं महामंडळ काढलं चार वर्ष परळीत कार्यालय म्हणून मला सरकारने सांगितलं मी दुर्बिन लावून परळीत फिरत होतो मला काही ऊसतोड मजुराचं कार्यालय सापडलं नाही शेवटी ऊस तोड मजुरांचं ते महामंडळ सुद्धा रद्द केलं औरंगाबादला स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मारक करणार सांगितलं सरकारने जमीन घेतली स्मारक मुंडे साहेबांचं झालं नाही स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं नाही स्मारक परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं नाही मग या सगळ्या गोष्टीचा अपमानाचा राग आपल्या मनात नाही आणि हे जर राग आपल्या मनात असेल माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे अरे विधानसभेला माझ्यासारखा एक व्यक्ती निवडणुकीला पराभूत झाला पराभूत झाल्यानंतर सुद्धा पंधरा दिवसात माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी राज्याच विरोधी पक्ष नेतेपद या ठिकाणी दिलं आज तुम्ही ज्या माझ्या नावाच्या घोषणा देत आहेत आज तुम्ही मला जे आगे पडो म्हणताय आज मला महाराष्ट्रामध्ये जे सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवता आला त्याला कारण फक्त आदरणीय साहेबांनी माझ्यावर विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली आणि त्या संधीच सोनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी केले आज माझे हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे हा प्रसंग आजचा वेगळा एकीकडे एक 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 युतीच्या बैठका चालू होत्या आणि एकीकडे नांदेड पासून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष एकत्रित जाहीर प्रचाराच्या सभा घेता वीस तारखेला नांदेडची सभा झाली आज आपल्या या तेवीस तारखेला बीड लोकसभा मतदार संघाची सभा होती है अनेक सभा भी पाहिल्या पण आजची ही ऐतिहासिक सभा एवढी मोठी आहे की मी तर परडीमध्ये एवढी सभा मोठी पाहिली नाही आपण पाहिली काल मुख्यमंत्र्यांचा दौरा मी पाहिला ते नांदेडला गेले नांदेडला गेले नांदेडला बुद्ध प्रमुखाच्या मेळाव्यात त्यांनी आमच्या नेत्यावर टीका केली भुजबळ साहेबांवर टीका केली जे म्हणले आजकाल भुजबळ साहेब फार बोलायला लागले लक्षात ठेवा तुम्ही जामीनवर हो देवेंद्र फडणवीस साहेब भले तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असाल पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमच्या नेत्याला जर धमकी द्यायचं काम कराल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीही स्वस्थ बसणार नाही जशाला तसं उत्तर द्यायची धमक आमच्यात आहे आणि तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली या देशाचे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमित शहा तडीपार तडीपार आणखी नाही तांदळाचे तुम्ही आहात तर राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी आव्हान देतो ज्या सोळा तुमच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे घोटाळे आम्ही पुराव्यानिशी विधान परिषद आणि विधानसभेत काढले हिंमतच असेल आणि खरंच तुम्ही देवेंद्र गंगाधर राव असाल तर त्या सोळा मंत्र्यांची चौकशी करा अगोदरच शीट जात आपला म्हणजे बाळा आणि दुसऱ्याच म्हणजे हे चालणार नाही म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री असतील इतर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा समारोप करदार म्हणून आमच्या बहीणबाई बोलल्या कुठल्या तरी सभेत माझ्या बहिणबाईला सांगायचं अगं बाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपवण चिक्की खाणं एवढं सोपं आहे का निवडणुकीत केला हे जनतेला माहित नाही अरे या परळी तालुक्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहा ला सहा जिल्हा परिषद सदस्य आहेत का नाही कुणाचा समारोप झाला नगरपालिकेच्या निवडणुकीत तेहतीस नगरसेवकापैकी सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी निवडून दिला समारोप कुणाचा केला भलेही परळीत केला केला कुणाचा आणि तुम्ही समारोपाची भाषा करताय अरे हिंमतच असेल तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत फक्त समोरासमोर या कोण संपत कोण संपत हे एकदा आपण बघू म्हणून आजच्या या जाहीर परिवर्तनाच्या सभेत माझ्या आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे कि या परिवर्तनाच्या सभेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण बीड जिल्ह्यातले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आपल्याकडे आशीर्वाद मागतो आहे की या चुकायचं नाही कसल्याही परिस्थितीत आपल्या आप आप पक्षाचा खासदार आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आप आप लोकसभेत पाठवायचा आहे एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो